संभाजीनगर जिल्ह्यात तीन महिन्यापूर्वी वाळूज परिसरातील एक ए टी एम फोडून चोरट्यांनी मशीनच लंपास केली होती. पैशाची वाटणी केल्यानंतर चोरट्यांनी A T M machine Selu तालुक्यातील झोडगाव शिवारातील एका विहिरीत फेकून दिल्याचे तपासात उघड झाले आहे. संभाजीनगर पोलिसांसह सेलू पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळास एक ऑगस्ट रोजी भेट दिली. संभाजीनगर जिल्ह्यातील वडगाव सिडको परिसरातील जय मल्हार चौकातील एच डी एफ सी बँकेचे ए टी एम मशीन चोरट्यांनी उखडून वाहनात टाकून पसार झाले होते. आरोपींनी सिडको परिसरातून एम एच वीस डी ई सदोतीस झिरो दोन या क्रमांकाचा टेम्पो चोरी केला होता. ए टी एम मशीनमध्ये सात लाख शेहेचाळीस हजार शंभर रुपये होते. या प्रकरणी वैजापूर शिरूर पोलिसांनी विष्णू रामभाऊ आकात, राहणार सातोना, तालुका परतूर, जिल्हा जालना व देवा सुभाष तावडे, राहणार कुंडलिकनगर या आरोपींना पकडले होते. त्यांनी साक्षीदार लक्ष्मण अवधूत जाधव, राहणार वांगी, तालुका जिल्हा नांदेड, लक्की सुभाष तावडे, राहणार कुंडलिकनगर व महेश लक्ष्मण आकात, राहणार सातोना, तालुका परतूर यांच्या मदतीने एच डी एफ सी बँकेचे ए टी एम मशीन बावीस एप्रिलच्या मध्यरात्री टेम्पोला दोरी व साखळी बांधून ते उखडून नेले होते. कटरच्या साहाय्याने टेम्पोमध्येच ए टी एम मशीन कापून सात लाख शेहेचाळीस हजार शंभर रुपयाची रोकड लंपास केली होती. आपसात पैशाची वाटणी केल्यानंतर मशीन सेलू तालुक्यातील झोडगाव शिवारातील जानकीराम दगडोबा पवार यांच्या विहिरीत फेकून दिली. नुकतीच घटनास्थळी वैजापूर पोलीस व सेलू पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी भेट देऊन मशीन ताब्यात घेतली. शिवाय चोरट्याकडून तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयेही हस्तगत केले आहे. दरम्यान झोडगाव येथे विहिरीबाहेर काढलेले ए टी एम मशीन एक ऑगस्ट रोजी काढण्यात आले. सेलू तालुक्यातील झोडगाव येथे या प्रकरणातील चोरट्यांनी विहिरीमध्ये टाकलेले ए टी एम मशीन एक ऑगस्ट रोजी सकाळी चार वाजता काढण्यात आले. या संपूर्ण कार्यवाहीत पोलीस आयुक्त प्रवीण पवार, उपायुक्त नितीन बगाटे, सहाय्यक आयुक्त महेंद्र देशमुख, सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज शिंदे, पोलीस हवालदार डी एस जानगर, पोलीस कॉन्स्टेबल गणेश सागरे, यशवंत गोबाडे, सुरेश भिशे, चालक प्रशांत सोनवणे, जालिंदर रंदे यांनी ही कार्यवाही यशस्वीपणे केली. गेल्या तीन दिवसापासून या प्रकरणी झोडगावसह सेलू परिसरात ए टी एम सापडल्याची चर्चा होत होती, परंतु प्रत्यक्षात घटना नेमकी काय आहे हे आज उघडकीस आले.